फासफूस करायला चालू आहे. हे अशोक चेअरमन आहे त्यांचं घर, म्हणजे बहिणीचं ना. हा. मी ओळखलं की एकदा बरेच दिवस झाला आपण फोडाफोडी केली ते. फन काढूनच पहिल्यांदा असा बघितलाय मी पण. सरळ बाबा फन काढून बसलाय आणि मित्रांनो सरळ फन काढून बसलाय ना.
15-20 मिनिटं झालं तसंच बसले बघा.
काय त्याला धोका वाटलाय राम जाण. काय धोका वाटला? मांजर होत.
अहो काय झालं, बिस्किटची कागद इथे पडली होती, मग मी त्या बारडीत टाकाय गेले, टाकाय गेल्यावर वरनं टप करणं माझ्या पायावर पडला.
हा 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 हा.
पडल्यावर मी पाय माग खाली बघितलं तर पाय मागं घेतल्याबरोबर तिथं जाऊन बसला, असं झालं.
भयंकर खूंखार आहे. तुम्ही पण पहिल्यांदाच बघितला, फन काढूनच बसलोय.
ते आता 15-20 मिनिटं झालं.
साप हा हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय.
विजू, तुम्हाला फोन करायच्या आधी 5 मिनिट तवापासून बसलाय.
हा, पण तुम्हाला बाईट पण केली असती त्यानं.
आज तुझा नंबर नाही ना माझ्याकडं.
पण तो चावला पण असता ना तुम्हाला, तुम्ही पुढे गेला असता, पायावर पडला.
होय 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 होय.
जरा मावशी जरा हातापाय हल्ला असला.
नाही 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 नाही, चावला असता तर लगेच कळतोय, मुंग्या चालू होते.
नाही नाही, मी लगेच पाय मागं वडला, वडल्याबरोबर का नाही तो तिथं जाऊन बसला, टप करणं खाली पडला पायावर.
नाही तसलं.
तुम्हाला तर बाटली पाहिजे काय पकडायला?
हा, पकडायला काय बाटली द्या, काहीतरी द्या आता.
हे बघ इथं बरणी आहे
पण असा फन काढून मी पण या महिन्या 2 महिन्यात असा रेस्क्यू केला पहिलाच.
विजू, बरणी आहे तिथं बघ.
विद्या मित्रांनो, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतं असा हा नाग, ज्याच्यामध्ये सुंदर असा नाग आहे. श्रावण महिना आलाय, पावसाचं वातावरण झालंय, मे महिन्यामध्येच हा पाऊस आलेला आहे आणि किती सुंदर नाग आहे बघा. स्टँड राहिलेला आहे, त्याचा फुंकार वरनं पडला. घरामध्येच हा साप येऊन बसलेला आहे. बाहेर ग्रिल आहे आणि फुसकारतोय जोरात ना.
फुरकार ते मग कसली
पण एक गोष्ट समाधान वाटलं, तुम्ही पहिलं भेद होता तुम्ही. माझे व्हिडिओ ते बघून आता लोकांना म्हणजे प्रबोधन झालं. भेट नाहीत लोक, त्यांना लक्षात यायलं की जाणीवपूर्वक कोणताही साप येऊन चावत नाही. श्रद्धा झोपली अजून.
झोपले मी आणि कुठं बघितलंच नाही लग्नात.
हा, आता ते 11-12 वाजलं की मग येत्यावरून कॉल चालू होते.
होय, नाहीतर असते म्हणून म्हणलं श्रद्धा कुठे गेली आज.
हा, येत्या या भैयाजवळ. कसा सुंदर साप आहे बघा.
माझ्या
आणि मित्रांनो, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते असा हा नाग साप, किती फन काढून त्याला धोका वाटला, कशाने धोका केला वाटला तर तो फन काढून उभारतोय. गारुडी लोकांनी एक गैरसमजूत केलेली होती की पुंगीवर डोलतोय. लोकांच्या कवठेमहांकाळ तालुक्यात लक्षात आलेलं आहे, साप हा पुंगीवर डोलत नाही, हा अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे. 4 विषारी सापापैकी हा भारतात आढळणारा नाग नावाने ओळखणारा जो विषारी नाग आहे, याची जरी बाईट झाली तर याच्यात अँटी स्नेक व्हिनम शिवाय कोणताही पर्याय नाही. याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं या, आणि असं विष ज्यावेळी माणसाच्या शरीरात जातंय त्यावेळी सरकारी जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे त्याच्याशिवाय कोणताही पर्याय नाही. आणि हा साप एकमेव मानवी वस्तीत आल्यामुळं त्याला रेस्क्यू करावा लागलेला आहे. आणि हा सुंदर नाग मी व्यवस्थितरित्या रेस्क्यू करतोय, तो पहा. बघा, हा किती सुंदर नाग आहे.
वा वा.
वाटतंय आपल्याला, पण याची भीती लोकांच्या मनामधून घालवण्यासाठी याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. आणि हा साप जरी मानवी वस्तीत येऊन कुणाला चावला तर कोणीही भिवू नका. हा फन काढूनच उभा होता आणि सुंदररित्या याला रेस्क्यू केलेला आहे. याच्या अधिवासात सोडण्यासाठी बघा ना किती जंप करतोय.
नाग बघ नाग.
चला, त्याला बाहेर घेऊया. भयंकर असा
पोरगी बी घाबरत नाही गेला.
तो फन काढून म्हणजे मांजरामुळे उभारला तर देणार, मांजरामुळेच तो बेला नाही.
हा हा, मांजरामुळेच बसला होता.
असा नाग शक्यतो थांबत नाहीये. कसला आला बघितलं तुम्ही फास्ट
बाहेर आला की बाहेर.
नाग आहे तो.
कसलं बाहेर आलं बघा फॅन.
कसा आलेल तर कळला का फास्ट?
गर्दी जरा मोठी पाहिजे.
हा, जरा थोडी भरणी मोठी आणि त्या डांबरीपासून थोडा जरी त्याला गॅप मिळाला तर त्या भरणीतून तो बाहेर येतोय.
लगेच बाहेर येते.
कसा बाहेर आला एकदम फॅन?
ते आणि बाहेर काढायला तोंड ते.
आता मी सावध आहे ना, मला माहित आहे तो कसा आहे खूंखार, आणि माझी बोटं त्याच्या जवळच राहते.
नाग आहे की लई मोठा नाग.
कुठे गेला?
तोंडावर लक्ष ठेवा, ते ते खाली बाहेर काढते बघा. हा, असं काढते ते.
वाईट बाहेर आला.
आणलं.
मित्रांनो, साप वाचवण्यासाठी.
सर्व.
हे जरा हे करा, हे कर, मारायला काहीतरी या टोच्या.